मातीतलं बागकाम बिल्डिंगचं. हे जास्वंद आहेत ना? हे सगळे जास्वंद. ह्याला काय, हा कुठला आहे? हो होय, हा
म्हणतात त्याला
हा लावणाऱ्यांना नाव माहीत नाही.
नावच नाही
ही जास्वंद. हे काय सदाफुली आहे काय?
नाही ग, काय म्हणतात त्याला?
हा काय गुलाब आहे? हा गुलाब आहे ना?
हो, तो मोगरा आहे मध्ये.
हा गुलाब तो आता लावला ते काय सदाफुली?
आता सध्या फुले लावले आणि गोकर्ण लावलाय.
तुळस पण तुळस लावलात ना तिकडे?
तुळस लावली.
अजून एक ही तुळस लावायची आहे, तिची जागा इकडे आहे, इथे लावायची. इकडची दाखवते. हा स्वतःहून जगलेला, हे हे स्वतःहून जगलेलं आहे. तगारीची फुलं येतात ना याला? होय हो, ही तगारी ना, पांढरी, स्वतःहून जगलेली आहे ती. आणि इकडे शोची झाडं आहेत सगळी. ही आमच्या बिल्डिंगची झाडं आहेत. आणि आता वहिनी तिकडे झाडं लावत आहेत. ही सगळी शोची झाडं आहेत आणि इथे थोडीशी फुलझाडं आहेत. अजून वेळ मिळाला तेव्हा आमच्याकडे जास्तीची झाडं आहेत ते आम्ही खाली लावतोय. हे बघा, हे बाग कामगार आहेत, मातीची आवड असणारे कामगार आहेत ते.
फुलांची आवड असणार आहे.
मग बागकाम पण आवड नाही, फुलांची आवड असणारी माणसं बागकाम आवडीचे विषय आहे. आम्ही फक्त पाणी घालण्याचं काम करतोय.
ते पण मोठं काम चालवणार कोण?
तुळशीची लागवड पडू दे, जागेवर गेलं ते, त्याला मोकळं करा जरा, जुनी माती आहे ना. अजून लावायची की झाली.
नाही संपत आहेत, पण आता इथे नाही.
अशा तऱ्हेने एक पट्टा लावून झालेला आहे. <laughs> एक पट्टाच झाली नाही झाडं लावून. उर्वरित बागकाम अजून जागा शिल्लक आहे. जशी जशी झाडं येतील तशी तशी प्रत्येकजण लावेल.
झाडानुसार.
हा बघा शाळेतून आला आणि याचं काय चाललंय, माती काम. आज आमच्याकडे पाणी टंचाई आहे, पंप बिघडलाय. हे बघा आमची अवस्था. ही काल रात्रीची भांडी. आम्ही आता मला वाटतं बारा वाजले तेव्हा आता थोडं थोडंसं पाणी आणलंय.
आणि हे पाणी भरून ठेवलेलं आहे स्टॉकमध्ये.
इकडे अवस्था बघा काय आहे आमची.
आणि मी आता आलेले, मला पाणी भरायला लावलेलं आहे
आता हा एवढी भांडी घासायची. इथे प्यायचं प्यायचं नाही, आंघोळीचं पाणी आहे.
आंघोळीचं.
तिकडे पिण्यासाठी इकडे जार आम्ही विकत आणलेले आहेत. आणि पंप शक्यतो आज काय चालू होण्यातलं वाटत नाहीये, उद्या येईल. त्यामुळे
आज आमचं पाणी बंद झालंय. आम्ही आता दोन्ही जागे जाते ते तुम्हाला मी समजेल कुठे जाते ते.
आम्ही समजेल.
नाही, तुम्हाला समजेल.
दुपारी दाखवलं होतं ना आमच्याकडे, आमच्या बिल्डिंगमध्ये अजूनसुद्धा पाणी आलेलं नाही आहे. त्यामुळे दिवस आमचा कामातच गेला आहे. पाणी भरणं, भांडी घासणं, अजूनसुद्धा आत्ता पण आम्ही बादल्या भरून ठेवलेल्या आहे. मी बाजारात निघालो. आज नेमका चौथा guruvar आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकाचं आमंत्रण आहे. तिकडे मी माझ्या मैत्रिणीकडे चालली आहे आता हळदी कुंकासाठी. बघा अशी तयार झाली. आणि हा ओम येतोय माझ्यासोबत बाजारात. दीदी येत नाही, आमची दीदी घरी थांबते, अभ्यास करते. कशासाठी बाबू सांग, काय सांगायचं तुला? हां, ट्रक दाखवायचं ओमला. दाखव दाखव लवकर. हां थांबा.
ढण
हे बघा आम्हाला काय सापडलंय.
बलून
सिमरन सिमरनच्या बारशातलं इन इन्व्हिटेशन कार्ड आहे बघा बाळाचं.
बाळाचं.
हे बघा, तिचं नाव तेव्हा ठेवलेलं नव्हतं, त्यामुळे तिचं नाव दिसणार नाही आहे तुम्हाला.
काय बारशाचं म्हटलं नाव ठेवलेलं काय पण नाव ठेवलेलं नव्हतं मग बारशाला कसं.
दाखव ना मग, नीट दाखव, लांबून दाखव. मागे सरक, मागे हो. हे बघा, त्यावेळेला सुद्धा म्हणजे असे छापलेच जायचे कार्ड. आता व्हॉट्सअपची प्रथा आली आहे. हे बघा, हे सिमरनने जपून ठेवलेलं आहे. आणि इथे पत्ता आहे बघा मामाचा.
आणि हे बघा, आम्ही पहिल्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आणि मी विसरलेलं होतं आणि हा उघडू पण शकतो बघा.
हां, झाकण दाखवायला विसरलं होतं म्हणून खास ट्रक तो परत दाखवायला आलाय.
या दीदी दीदीने याला दाखवला नाही बघा.
हां,
सवर करायचं मग झालं.
मग झालं. आणि अभ्यास पण करायचा आहे.
हा, या इकडे धूर बसले पूर्ण, भरपूरच वापरायचं
बस काय.
बरोबर.
हो हो,
आता हे वॉच हलतोय, आता हे वॉच हलतोय लाईटवाले.
चला आम्ही आता निघालो हळदी कुंकाला. चल
जाऊन निघालो.
हळदी कुंकूला.
लागलं इकडं जायला. आता आम्ही काय बघितला आम्ही थोडीशी ह्याचं ह्याला पण पण बोलू शकतो.
हळदी कुंकवाला जाऊन आल्यावर थोडीशी खरेदी करण्यासाठी मार्टमध्ये आलो आहे. आम्ही करायला आलोय मार्टमध्ये. हम्म, तेवढंच घ्यायला येतो.
आम- एक दीदी like मला.
हम्म. नको. आता हे बघा हो, थोडीशी खरेदी करतो आणि पुढे अजून हळदी कुंकाला जायचं आहे आम्हाला, तिकडे जातोय आम्ही आता.
मटन मला अजून फोर व्हीलर बनाना काय पाहिजे?
बघते मी आता काय दही घ्यायचं. हो. आम्ही थोडीशी खाऊची खरेदी करून आता पुढे हळदी कुंकवाला जाण्यासाठी निघालो आहे. पण सगळ्याच ठिकाणी शूट नाही करताय, त्यामुळे हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओत. बाय.